तर मित्रांनो, वाटच भेटत नाही, कारण की ते पालापाचोळा पडलेला आहे ना, त्याच्यामुळे वाट ना पूर्णपणे ढाकून गेलेली आहे. हा आहे का वाट? आहे वरती. या साईडून ना वरची साईडला गेलेली आहे इकडे. तर असा भरपूर उतार आहे. मित्रांनो, ही वाट नाही, आम्ही वाट काढले तर तिकडे पण आहे ना, त्या साईडला तुम्हाला बांध पण दाखवला, तर तिकडून वाट आहे. नक्की तिकडून वाट आहे का माहिती नाही. इथून रस्ता आहे, त्या साईडून जायला लागेल ना. हां, तिकडूनच आहे असं वाटतं. हां, तिथूनच चल. 2.5 घंट्याची ट्रेकिंग आहे, 2.5 ते 3 घंट्यापर्यंत, कारण की थांबत थांबत वर भरपूर यायला लागतात. आणि आता उन्हाळा चालू झाले, फेब्रुवारी चालू आहे. आता पोहोचणार इकडे. ही बघा, ही जरा थोडी छोटी खिंड आहे इथे, आणि इथे आहे ना बुरुज आहे, इथे झेंडा आहे भगवा. तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आता वाजलेत 12. तर आम्ही आज सोनगिरी किल्ल्यावर ट्रॅकिंग करणार. तर अशी इकडे बाईक लावले, भरपूर आतमध्ये बाईक येते, आणि या साईडला पण बाईक लावलेल्या आहेत काही लोकांनी. हे बघा, इथे पण लावलेले आहेत. तर रस्ता माहिती नाही, आता इथून पण वाट गेलेली आहे. बघूया आता आम्ही रस्ता शोधतो. तर असा हा इथे हा वरती रेल्वे ट्रॅक आहे आणि हा इथून बोगदा आहे. तर आम्ही इथून आलो, त्या साईडला गाडी लावल्यात, त्या साईडला बोगदा आहे हा. आणि इथून आता हे बघा, ही पायवाट गेलेली आहे. या साईडून वर चढून आम्ही त्या साईडून त्या बोगद्याच्या साईडून जाणार. तुम्हाला दाखवतो प्रॉपर आम्ही. हा वरती ट्रॅक आहे, रेल्वे ट्रॅक.
तर आम्ही ट्रॅकवरती पोचलो होतो. तर हे तुम्ही टनल आहे, टनल बघू शकते इथे. आणि इथे केबिन आहे. आपण या साईडून चढलो तर हा रस्ता इथूनच आहे. हे काय रिबीन लावले, बरोबर आहे ना? हे इथे रिबीन पण लावलेले आहे. धन्यवाद ज्याने कोणी लावला असेल. आम्हाला रस्ता भेटत नव्हता, चुकलो होतो. म्हणजे जास्त असं 10 मिनटाचाच गॅप पडला, 10-15 मिनटाचा. तर आता हीच पायवाट आहे. हे दोन पायवाटा गेल्या ना, आता दोन पायवाटा लागल्या. तर इथे पण एखादी पण जाऊ शकते असेल काही जण. एक या साईडला आहे, पण या साईडला मेन पायवाट आहे, त्या साईडला ॲरो पण आहे. तर या साईडला तुम्ही बघू शकता इथे ॲरो आहे, अशी रस्ता आहे हा असं. तर मित्रांनो वाटच भेटत नाही, कारण की ते पालापाचोळा पडलेला आहे ना, त्याच्यामुळे वाट ना पूर्णपणे ढाकून गेलेली आहे. स्टार्टिंगला तिकडे रिबीन दाखवली, रिबीन लावलेली आहे, पण इकडे कुठे ना मध्ये आम्हाला रिबीनच दिसली नाही. तर पावसाळ्यामध्ये तर वाट भेटू शकते एखादी वेळी. हा आहे का वाट आहे वरती? हा काय बोलते? अरे तू खालच्याशी जाऊया, खालच्या बघूया. तर छोटा भाऊ तिकडे वरती गेलेला आहे त्या साईडला. हे बघ इथून दाखवतो, तो या साईडून ना वरच्या साईडला गेलेला आहे इकडे. तर मित्रांनो वाट भेटत नाही, छोटा भाऊ वरच्या साईडला गेलेला तिकडे. तर त्या साईडून बोलतो का भाऊ का वरती गेला ना तर भेटेल वाट, इथून पण वाट की दिसत नाही. बघूया आता आम्ही जिथून वाट नाही ना तिथून चाललो आहे आम्ही. तर नंतर तुम्हाला प्रॉपर रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. आणि पालापाचोळा भरपूर पडल्यामुळे वाट काही समजायला मार्ग नाही. इथे भाऊ इकडून चढला वरती, इथून वर गेलेली आहे असा रस्ता. बघूया, ट्राय करू. तर असा भरपूर उतार आहे, खूप दम लागते. आम्ही नवीन वाट बघितले, बघू, नवीन वाट नाही ती, आम्हाला प्रॉपर वरतून वाट भेटते का बघूया. भाऊ वरती आहे, हा पूर्ण सरळ आहे अशी. मित्रांनो ही वाट नाही, आम्ही वाट काढले तर तिकडे पण आहे ना, या साईडला तुम्हाला बाण पण दाखवला, तर तिकडून वाट आहे. नक्की तिकडून वाट आहे का माहिती नाही, का चुकीचा बाण मारले. अगोदर तुम्हाला दाखवलं राईट साईडून होता, पण आम्ही लेफ्ट साईडून आलो. बघूया नक्की नंतर उतरताना वाट समजेल आपल्याला कुठून आहे.
ही वाट नाही आहे प्रॉपर, प्रॉपर वाट बघूया. तर मित्रांनो ही वाट आलेली आहे प्रॉपर. तर आम्ही त्या साईडून आलो. तर कोणी कोणी काय माहिती नाही, तिकडे एरो टाकलेला आहे, तर आम्ही चुकलो तिकडे वाट. तर तुम्हाला दाखवेल तो दगडाचा एरो टाकला, तिकडे येऊ नका. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण की खालून कुठून वाट आहे इथे. तर या साईडला बघ, इथे किल्ले सोनगिरी हा इथून वाट आहे प्रॉपर, हे अशी वरती गेलेली आहे. तरी बघा इथून तुम्हाला दाखवलं, तिकडे बोर्ड लागलेला आहे. तर अशी प्रॉपर वाट आहे. इथे बाटले पण लावले आहेत, हे बघा प्लॅस्टिकच्या, आणि या साईडला पण लावलेले आहेत बाटल्या, हे बघा. आणि वरती हा आहे ना, हा इथे बोर्ड आहे, बघू शकता तुम्ही, हा बघा सोनगिरी. तर हा इथून आता ना ही चढण आहे, म्हणजे हा झऱ्याचीच वाट आहे. पावसाळ्यामध्ये इथे झरा वाहत असेल. तुम्हाला ते बोर्ड दाखवलं तिकडे पुढे आताच, आणि बाटले वगैरे लावले आहेत लोकांनी. आणि हा कातल लागतो इकडे. तर असा इथे पिशवी बांधलेली आहे आणि इथे बोर्ड आहे सोनगिरी किल्ल्याचा. तर असा हा कातल टप्पा पार करायचा आपल्याला. मला तरी वाटतं इकडून असेल वाट, का इथून आहे, बघूया. हा थोडासा कातल चढायला लागेल आपल्याला. हा वरतून सांग कुठून आहे, इथून रस्ता आहे, त्या साईडून जायला लागेल ना. हां तिकडूनच आहे असं वाटतं. हां तिथूनच चल, तर तिथून आहे रस्ता. हां आपण चढतो, हाच रस्ता आहे. हो बघ कुठे गेलं रे? हो हे बघ वानर वानर आहेत ना. खूप दम लागते ट्रॅकिंग, बरीच ट्रॅकिंग आहे आणि स्टीप चढाई आहे. 2.5 घंट्याची ट्रॅकिंग आहे, 2.5 ते 3 घंट्यापर्यंत, कारण की थांबत थांबत भरपूर यायला लागतं. आणि आता उन्हाळा चालू झाले, फेब्रुवारी चालू आहे. तर या साईडला तुम्ही बघू शकता, हे बघ, हे बघा, हां एवढंच बाकी आहे. हा इथून रस्ता आहे, हा असा इथून.
पाणी भेटलं पाहिजे
असं आता पोहोचणार इकडे. ही बघा, ही जरा थोडी छोटी खिंड आहे इथे आणि इथे आहे ना बुरुज आहे, इथे झेंडा आहे भगवा आणि अशी पूर्ण फटच आहे पडलेली इथे नॅचरल. फायनली पोहोचलो आहोत आपण सोनगिरी किल्ल्यावरती. हे आपले महाराजांचे ठीक आहे तिकडे. तर या साईडला एक पाण्याची टाकी लागते, आपण पुढे आलो थोडं. पाणी खदूल आहे, तर आम्हाला पाण्याची गरज आहे. काहीतरी करून आहे ना, म्हणजे रुमाल वगैरे, रुमालमध्ये छालून वगैरे प्यायला लागेल पाणी. बघूया कसं काय, कारण की पाण्याची कमतरता आहे आमच्याजवळ. कशासाठी बनवतात माहिती नाही. इथे पाणी टाकी बनवतात का मंदिर वगैरे बनवतात. तिकडे नाली ठेवलेली आहे तिकडे आणि हा खोदायला घेतलेला आहे इकडे. आणि हा इथे रेती आहे, सँड वालू आणून ठेवले काम करण्यासाठी. आणि या साईडला साईड कॉर्नर हा भगवा मस्तपैकी लावलेला आहे उंचावर. तर आपण इथून खालूनच ट्रॅकिंग चालू केली. हे बघा कशी कशी ट्रॅकिंग चालू. आपण इकडून आलो ना रे.
इथून आलो, इथून कसं बाहेरच नाही.
हे बघा, हा डोंगर दिसतो ना, हा इथून असा असा आहे. वाट दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा पायवाट दिसते बघा, पायवाट आहे बघा. हां, ते अजून खाली उतरते, त्या साईडला खाली उतरते. इथून बघताना तुम्हाला नॉर्मल वाटत असेल एखादी वेळी, पण भरपूर ट्रॅकिंग आहे. असा वरती चढलो आपण साईडला.
आता आपण या साईडला बघितलं ही वी खिंड, जे खिंड आहे इथे वी नाही बोलू शकत प्रॉपर ना. या साईडला आपण बघितलं टाके वगैरे पाण्याचे आहेत. आणि असा हा इथून बघा, हा इथून रस्ता आहे असा असा वर चढायला. या साईडला बघूया काय आहे ते. पाण्याची टाकी तर एकच आहे, जास्त काय सोनगिरी किल्ल्यावरती जास्त काही बघण्यासारखं नाही. पाणी टाकी आहे, हे इथे तुटलेला बुरुज आहे, इथे वरती बघू शकता हा बुरुज आहे. या साईडला पण इथून इथे पण वाट आहे या साईडून, इकडून कुठून आलं माहिती नाही, पण या साईडून येत असतील लोक. आम्ही या साईडून आलो. बघण्यासारखं काही नाही. हा वॉच टॉवर असावा एखाद्या वेळी, कारण की जास्त काही टाक्या वगैरे पाण्याच्या काही तटबंदी वाडे वगैरे काही दिसत नाही. एखाद्या वेळी असतील तर खंडित पण झाले असतील, तर जास्त वाटतच नाही तरी पण या किल्ल्यावर काही असेल अगोदर पण. इकडे हा बघा, हा इथून रस्ता आहे जायला. हो चढलो वरती. आता पुढे बघूया काय आहे, काय आपल्याला बघायला भेटते का अवशेष वगैरे, टाकी, पाणी टाकी वगैरे किंवा वाड्याचे अवशेष वगैरे. वाटत तर नाही, ड्रोनमध्ये पण बघितलं, ड्रोन उघडून. हा बघा इथून रस्ता आहे, इथून चढ आहे जरा अशी.
या साईडून अशी. आणि या साईडला पाण्याचा खड्डा, पाण्याचा नाही सॉरी, इथे खड्डा वाटतो कसला तरी. एखादी वाली हा ते पाहिले असते बघा, भात कुटायचा त्या टाईपमध्ये वाटतो. भात वगैरे कुटत असतील, काहीतरी करत असतील, वाटण वगैरे.
तो झेंडा बिंडा लावत असेल.
नाही, झेंड्याचा नाही वाटत, झेंड्याचा नाही, हा असू शकते. पुढे बघूया काय आपल्याला बघायला भेटते. ही पायवाट अजून ना अजून पुढे जाते आणि त्या साईडला पण काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही तिकडे. तर आम्ही इथूनच परतीचा मार्ग पकडतो. खूप थकलो आहे, खूप ऊन चालू झाला एवढा आणि पाण्याची बॉटल पण नाही आणली. तर आम्ही तिथे तो तुम्हाला दाखवला बघा, पाणी टाकी खराब आहे, तो कॅरी केला जरा साईडला वगैरे करून. बघू तोंड धुवायला उपयोगी येईल. एखादी नसला तर मग एमर्जन्सी प्यायला लागेल तो पाणी, कारण की तो खदूळ आहे पाणी, पर्याय नाही मग त्याला. तर इथून आम्ही फिरतो, जरा जेवून घेतो आम्ही, जरा थोडं भूक पण लागली आणि ताण पण भरपूर लागलेली आहे. तर शूज वगैरे काढलेत आम्ही इथे. तो बघा किल्ला, तिकडून उतरलो आम्ही. जेवायला बसतो. जेवायला बघा काय आणलं, मस्त अंडा आणले, 3-3 अंडी. जेवण करून घेतो, वाट लागली उन्हाच्या ट्रॅकिंग नाही जमत. पाणी कॅरी, वॉटर बॉटल आहे ना, कॅरी करा. आमची हालत बेकार झाली. 1 लिटर पाण्याची बाटली आणि अर्धे लिटर आम्ही लेमन म्हणजे लिंबू वगैरे टाकून त्याच्यानं जिरा वगैरे मीठ साखर वगैरे पाणी करून आणला होता आणि गोळ्या लिंबूच्या आणल्या होत्या. पाणी कॅरी करा, भरपूर ताण लागते, कारण कुठं पाणी असं तिथे पाणी नाही, तिथे खदूळ पाणी आहे. तरी पण घेतलं बघा पाणी, ह्या बघा हा दिसतो तुम्हाला, हा खदूळ पाणी, हा खदूळ आहे पाणी दिसतो, पिवळा पिवळा दिसतो बघा. हे बघा एवढंच पाणी आहे, एवढंच पाणी बाकी आहे. जेवण झालं तर संपेल आम्हाला. आणि आमचा अजून 1.5 ते 1.75, कमसे कम 2 घंटा ट्रॅक बाकी आहे. तर मित्रांनो तुम्हाला रस्ता दाखवतो. आता खाली उतरलो आम्ही. तर हे बघा इथून 2 वाटा आहेत, एक वरती आहे आणि इकडे ही डाव्या साईडला गेली रस्ता, हा राईट साईडला. तर आम्ही डाव्या साईडला गेलो होतो ना, तिकडे दगडावर पण तुम्हाला ॲरो दाखवला, पण ती चुकीची वाट आहे प्रॉपर. ही वाट बरोबर आहे. आम्ही तिकडून वरतून न वरतून चढलो, भरपूर थकलो आम्ही. ही वाट गेली प्रॉपर. आणि इथे पण बघा, हा बघा, हा इथे पण एरो दाखवले इकडे असं जायला. मग असा इकडे काही वाट आम्हाला मिळाली नाही ते या साईडला. जर कोणाला माहिती असेल जाऊ शकता, पण ही वाट आहे प्रॉपर या साईडहून. हा ही बघा ही वाट आहे. ही गाडी इथे पार्क केली आपण आणि तिकडे असा किल्ला आपल्याला वाटतो हा जवळ आहे. तर गाडीजवळ पोचलं. हे बघा लिंबूच्या गोळ्या, असं चॉकलेट वगैरे कॅरी करा. इथे थांबलो आहे, पोचलो आम्ही आता. मस्त खातो आणि पाणी प्यायला लागेल, पाणी. तर मित्रांनो, ब्लॉग एंड करतो इथे. पाणी सगळं संपले. आम्ही तो पाणी घेतलेला आहे पण पिला नाही अजून आम्ही. काय करू का समजत नाही. आता बाईकजवळ आलेलो आहे इकडे, हे आपलीशी बाईक मस्तपैकी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडलं तर लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. आणि नवीन असेल तर प्लीज आपले चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला जाऊ नका. Thanks a lot. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय. इथं दगडी काय रचले तर असं हा इथे हा वरती रेल्वे ट्रॅक आहे आणि हा इथून बोगदा आहे. तर शक्यतो मला तरी वाटतं या बोगद्यातूनच जायचं आहे. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. गाडी पण आहे ना आपली भरपूर आतमध्ये नेते. हा हा असा बोगदा आहे. हे वरतून आहे ना, हे नदीचं पाणी येतो इथं खालून. हा पावसाच्या टायमाला भरलेला असेल इथे. हा बघा, असा बोगदा भरपूर लांब आहे. असा बोगदा. अरे इथून आहे का पायवर? वाटत नाही ना.